आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. Hello. Jalganga मित्रमंडळाच्या वतीने पावनखिंडीचा इतिहास दर्शवणारा देखावा सादर. धुळ्यात पहिल्यांदाच पावनखिंडवर आधारित देखावा, नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. धुळ्यात गणेश उत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. शहरातील विविध मंडळांच्या वतीने विविध सजीव देखावे सादर करण्यात येत आहेत. हे देखावे पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. धुळे शहरातील जलगंगा मित्रमंडळाच्या वतीने यंदा छत्रपती शिवाजी महाराजांचे सेनापती बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंड लढवत छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जीवाची बाजी लावली होती. याच परिस्थितीचा देखावा सादर करण्यात आला आहे. या ठिकाणी शिवाजी महाराजांचे विश्वासू सेनापती बाजीप्रभू देशपांडे व रायाजी बांदल व बांदल सेनेचे तीनशे वीर यांनी कशा प्रकारे आपल्या प्राणाची पर्वा न करता शिवाजी महाराजांचे प्राण वाचवले हे दाखवण्याचा छोटासा प्रयत्न जलगंगा मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा देखावा या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वतः बनवला असून या ठिकाणी गेल्यावर चक्क आपण पावनखिंडात आल्याचा भास होतो. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
हा बोलू. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मित्र हो, जलगंगा परिसरात जलगंगा मित्रमंडळतर्फे एक सुंदर असा पावनखिंड नावाचा देखावा सादर करण्यात आलेला आहे. त्या पावनखिंड देखावाचे उद्दिष्ट म्हणजे शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना व सरदारांना मानवंदना देण्यासाठी हा छोटासा जलगंगा मित्रमंडळातर्फे एक छोटासा उपक्रम आम्ही राबवला आहे. त्याचबरोबर शिवाजी महाराजांनी केलेल्या पराक्रमाबद्दल, त्याचबरोबर बांदल सेनेने केलेल्या पराक्रमाबद्दल, तीनशे मावळ्यांनी लढवलेल्या पावनखिंडीबद्दल एक छोटासा उपक्रम आहे जो आम्ही राबवतो आहे. कृपया सर्वांना विनंती आहे की मोठ्या संख्येने उपस्थित व्हावे व पावनखिंड हा देखावा बघून शिवाजी महाराजांच्या कष्टाला <clears throat> शिवच्या कष्टाला एक पोचपावती द्यावी. धन्यवाद. जय शिवराय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.